दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रिय भक्तांनो, तुमच्या मनात खूप प्रश्न आहेत ना? कधी संकट वाढतात, कधी मार्ग दिसत नाही. पण लक्षात ठेवा, श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तगुरूंचे प्रथम अवतार आहे. त्यांच्या चरणी एकदा मन लावलं तर मग जगातलं कोणतंही अशक्य काम शक्य होतं. हा अध्याय ऐकल्यावर तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकेल. तुमच्या घरातले वाद, अडचणी, गृहदोष, नशिबाची वाट थांबलेली सर्व काही शांत होईल. श्रीपादांची लीला अशक्यालाही शक्य करते. म्हणून मित्रांनो, एक विनंती आहे, हा अध्याय शेवटपर्यंत ऐका, मनापासून ऐका आणि हा पवित्र संदेश तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवा. जेव्हा तुम्ही लाईक करता, शेअर करता, तुम्हीही एक प्रकारे या अध्यायाची सेवा करता. तुमचा एक लाईक, एक शेअर, एक सबस्क्राईब श्रीपादांची कृपा तुमच्या घरापर्यंत नक्कीच पोहोचवेल. जेथे आहात तेथे बसा, डोळे बंद करा, श्रीपादांचे स्मरण करा आणि या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. जय दत्तगुरु. नरस्वाधींचे वृत्त. आता बालक श्रीपाद 2 वर्षाचा झाला होता. त्याच्या गोड बोलण्याने आणि त्याचे दुडदुड चालणे पळणे पाहून आजी आजोबांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटे. श्रीपाद बाळ आजोबांना बापन्नाचार्युलू यांचा अतिशय लाडका होता. ते त्यास पंडित सभेमध्ये सुद्धा घेऊन जात. अप्पलराज शर्माच्या शेजारी नरस्वाधी नावाचे एक विद्वान परंतु अति अहंकारी ब्राह्मण राहत होते. त्यांच्याकडे राजगिऱ्याच्या भाजीचे पीक येत असे, परंतु ते ती भाजी कोणासही देत नसत. श्रीपाद प्रभू स्व इच्छेने नरस्वाधींच्या घरी जात आणि त्यांच्या बरोबर विद्वान पुरुषांसारखे शास्त्राबद्दल चर्चा करी. हे असामान्य ज्ञान केवळ 2 वर्षाच्या बालकास असलेले पाहून नरस्वाधींना वाटे की पिटिकापुरममध्ये नुकताच मृत्यू पावलेला एका विद्वान ब्राह्मणांचा आत्मा श्रीपादांच्या शरीरात प्रवेश करून विचित्र कार्य करून घेत आहे. हीच धारणा पिटिकापुरमच्या समस्त ब्राह्मण समाजात दृढ झाली होती. परंतु श्री बापन्नाचार्युलू आणि अप्पलराज शर्मा यांना मात्र श्रीपाद दत्त अवतारी असल्याचे निश्चित रूपाने ज्ञात होते. एकदा बालक श्रीपादास नरस्वाधींच्या राजगिराची भाजी खाण्याची इच्छा झाली. त्यांनी आईजवळ त्यासाठी हट्ट केला. त्यावेळी बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादास नरस्वाधिनीच्या घरी नेले. त्यांना पाहताच श्रीपादांनी दोन्ही हात जोडून नमस्कार केला, परंतु नरस्वाधींनी अहंकाराने तिकडे लक्षच दिले नाही. त्याचवेळी बालक श्रीपादाचे लक्ष नरस्वाधिनीच्या पाठीवर रुळणाऱ्या त्यांच्या अतिप्रिय शिखेकडे गेले आणि काय आश्चर्य, ती शिखा आपोआप गळून खाली पडली.
ते पाहून श्रीपाद राजगिऱ्याची भाजी न मागताच आजोबाबरोबर घरी परतले. एकदा नरसवाधिनीच्या घरी त्यांच्या पिताचे श्राद्ध होते. ब्राह्मणांची जेवणे झाली होती, परंतु घरची मंडळी अजून जेवायची राहिली होती. त्याच वेळी नरसवाधींची गाय आपला दोर तोडून पाकगृहात शिरली आणि तिने सर्व अन्न आणि वडे खाऊन टाकली. ती कोणालाच सावरली जात नव्हती. त्याचवेळी बाल श्रीपाद आपल्या पित्यासह नरसवाधिनींच्या अंगणात आले. ती गाय श्रीपादांना पाहताच पाकगृहातून बाहेर आली. तिने श्रीपादांना 3 प्रदक्षिणा घातल्या आणि त्यांच्या चरणी नतमस्तक झाली. त्याच अवस्थेत ती गतप्राण झाली. तिने बालक श्रीपादांना प्रदक्षिणा का घातल्या आणि त्यानंतर त्यांच्या चरणी नतमस्तक होताच गतप्राण कशी झाली हे प्रश्न नरसवाधींसह अनेक विप्रांना सोडविता आले नाही. एके दिवशी कुकुटेश्वराच्या मंदिरातील स्वयंभू दत्तात्रयाची मूर्ती अचानक अदृश्य झाली. नरसवाधिनीवर ही मूर्ती चोरल्याचा आरोप पिटिकापुरमच्या लोकांनी लावला. या आरोपामुळे ते अगदी खचून गेले होते. त्यातच त्यांना अनेक व्याधींनी ग्रसले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नरसवाधिनीच्या कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी श्री अप्पलराज शर्मा आपल्या श्रीपादासह गेले होते. नरसवाधिनीच्या पत्नीने बाळक श्रीपादाचा हात आपल्या हातात घेऊन म्हटले, बाळा श्रीपादा, तू दत्तात्रेय आहेस तर नरसवाधिनी आजोबांना जिवंत करणे तुला शक्य नाही का? असे म्हणून ती माता रडू लागली. मृदू हृदय असलेल्या श्रीपादांनी त्या मातेचे अश्रू पुसले. थोड्याच वेळात सर्व तयारी होऊन अंत्ययात्रा निघाली. अप्पलराज शर्मा आणि बालक श्रीपाद सुद्धा त्यात सामील झाले. शवयात्रा स्मशानात पोचली आणि नरसवाधींना लाकडाच्या चितेवर निजवण्यात आले. त्यांचा पुत्र पित्यास अग्नी देणार तितक्यातच श्रीपादांनी त्यास थांबविले आणि नरसवाधिनीच्या भूमध्यावर उंगलीने स्पर्श केला. त्या दिव्य स्पर्शाने नरसवाधिनीच्या अंगात चैतन्य स्फुरून पावले. काही मिनिटातच ते चितेवरून उतरून खाली आले. त्यांनी श्रीपाद प्रभूंना साष्टांग नमस्कार केला आणि सर्व लोकांबरोबर घरी परत आले. त्यांना जीवित आलेले पाहून त्यांच्या धर्मपत्नीचा आनंद गगनात मावत नव्हता. त्या मातेने बालक श्रीपादास जवळ घेऊन खूप लाड केले. एकदा नरसवाधींनी भिक्षा मागण्यासाठी बापन्नाचार्युलू यांच्या घरी गेले. तेथे गेले असता बालक श्रीपाद त्यांना तेथे खेळत असलेले दिसले. त्यांनी नरसवाधीकडे पाहून स्मित हास्य केले. त्या सात्विक सुकुमारास, गोंडस बाळास आपल्या कडेवर घेऊन त्याचे लाड करवावे अशी इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. तेथून ते नृसिंह वर्माच्या घरी भिक्षेसाठी गेले. तेथे त्यांना श्रीपाद श्री वर्माच्या खांद्यावर खेळत असलेले दिसले. ते नरसवाधिनीकडे पाहून मिस्किलपणे हसले. एकाच वेळी दोन ठिकाणी बाळ श्रीपादांना पाहून हे स्वप्न आहे का विष्णू माया याचा त्यांना संभ्रम पडला. भिक्षा घेऊन ते आपल्या घरी परत आले.
आणि आपल्या देवघरात गेले. तेथे श्रीपादांना बसलेले पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. नरस्वाधींनी आपल्या पत्नीस बोलवून तिला घडलेली हकीकत सांगितली. त्या दोघांनी श्रीपादांना अनेक गहन विषयावर प्रश्न विचारले आणि त्या अजान बालकाने सर्व प्रश्नांची समर्पक आणि समाधानकारक उत्तरे दिली. शेवटी ते म्हणाले, आजोबा, मी दत्त आहे. कोट्यानकोटी ब्रह्मांडात व्याप्त असलेले एकमेव तत्व मीच आहे. जे कोणी त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा असे माझे भजन कीर्तन करतील तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. ते पुढे म्हणाले, माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात तुमच्या घरची भिक्षा घेऊन तुमचे दारिद्र्य दूर करीन. इतके बोलून बाळ श्रीपाद आपल्या घरी परतले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. बाळ श्रीपादांचा वर्धापन दिन. श्रीपाद प्रभूंच्या प्रत्येक वर्षाच्या जन्मदिनी घरची सर्व मंडळी आजोळी श्री बाप्पन्नाचार्युलू यांच्या घरी भोजनासाठी आमंत्रित असे. याप्रमाणे बाळ श्रीपादांच्या दुसऱ्या वर्षीच्या जन्मदिनानिमित्त ते सर्व आजोळी गेले होते. आजोबा श्रीपादांना मांडीवर घेऊन त्यांचे तळपाय पाहत होते. अशा प्रकारे त्यांनी पूर्वी सुद्धा अनेक वेळा श्रीपादांचे तळपाय पाहण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रत्येक वेळी त्यांना कोटी कोटी सूर्याच्या तेजस्वितेचा अनुभव आला होता आणि ते बाळाचे पाय पाहूच शकले नव्हते. परंतु आज असे घडले नाही. बाप्पन्नाचार्युलूंना श्रीपादांच्या तळपायावर शंख, चक्रा आदी चिन्हांचे दर्शन झाले. बाळ श्रीपाद प्रत्यक्ष श्री दत्त अवतारच आहेत हे सिद्ध करण्यास ही चिन्हे पुरेसी होती. आजोबांनी त्या दिव्य चरणांचे मोठ्या कौतुकाने चुंबन घेतले. हा बाळक श्री दत्तात्रेयाचा अवतार आहे हा त्यांचा विश्वास अधिकच दृढ झाला. या दिव्य दर्शनाने त्यांचे अष्टभाव जागृत झाले आणि नेत्रातून आनंद अश्रू ओघळू लागले. ते बाळ श्रीपादांच्या कळावर पडले आणि सूर्याच्या कोवळ्या किरण्यात मोत्याप्रमाणे चमकू लागले. आजोबांनी ते आपल्या उत्तराने हळुवारपणे टिपले. त्यावेळी बाळ श्रीपाद आजोबास म्हणाले, आजोबा, तुम्ही सौर मंडळातून शक्तिपात करून जी जी शक्ती श्री शैलस्थित मल्लिका अर्जुन शिवलिंगात आकर्षण घेतली होती, त्याचवेळी ती शक्ती गोकर्ण महाबळेश्वर आणि पदगया स्थित असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयाच्या ठाई सुद्धा आकर्षित झाली होती. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, प्राणी मात्रातून जी अनिष्ट स्पंदने निघतात ती माझ्यामध्ये लय पावतात आणि जे माझे भक्त आहेत त्यांच्या प्रतिस्पंदनांचे प्रसारण होते. हे माझ्या संकल्पनानुसारच घडते. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे, त्यामुळे त्यांच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. बाळक श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, मी केवळ 16 वर्षाचा होईपर्यंत आपल्या घरी राहीन. त्यानंतर मुक्तीची इच्छा असणाऱ्या मुमुक्षांना अनुग्रह देण्यासाठी घराचा त्याग करेन.
माझ्या यानंतरचा अवतार नृसिंह सरस्वती या रूपात असेल. हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप नित्य सत्यस्वरूप असे राहील. नृसिंह सरस्वती अवतारातील कार्यभाग संपून श्रीशैलाजवळ असलेल्या कर्दळी वनात 300 वर्षे तपश्चर्या करीन. यानंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर या स्थानी प्रकट होईल. या अवताराच्या समाप्तीनंतर तेथील वटवृक्षात माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिका अर्जुन शिवलिंगात विलीन होईल. केवळ 2 वर्षाच्या बालकाच्या मुखातून निघालेले हे वक्तव्य ऐकून आजोबा बापन्नाचार्युलू अत्यंत आनंदी झाले. तसेच त्यांच्या आश्चर्याला सीमाच राहिल्या नाही. बाळ श्रीपादांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा झाला. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. श्रीपाद प्रभूंचे सर्व व्यापक तत्व. एकदा बापन्नाचार्युलू श्रीपाद प्रभूंना म्हणाले, श्रीपादा, तू 3 वर्षाचाच आहेस, परंतु मोठ्या माणसासारखे बोलतोस. सर्वांबद्दल माहिती असावयास तू सर्वज्ञ आहेस काय? यावर बाळक श्रीपाद हसून म्हणाले, मी 3 वर्षाचा आहे असे तुम्हास वाटते, परंतु मला तसे वाटत नाही. माझे वय अनेक लक्ष वर्षांचे आहे. मी या सृष्टीच्या उत्पत्तीच्या अगोदर होतो आणि प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी मी होतो. माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय होऊच शकत नाही. मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो. यावर बापन्नाचार्युलू म्हणाले, श्रीपादा, लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात आहोत असे होत नाही. प्रत्यक्ष अनुभव असावा लागतो. सर्व ज्ञान, सर्व व्यापक तत्व, सर्व शक्तितत्व हे केवळ जगनियंताचे लक्षण आहे. यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, मी सर्वत्र स्थिर असणारे आदितत्व आहे. प्रसंगानुसार मी व्यक्त होतो. मी सर्वव्यापी आहे. ज्ञान विज्ञान माझ्या चरणी लीन आहेत. माझ्या केवळ संकल्पनाने ही सृष्टी निर्माण झाली. मी सर्व शक्तिमान आहे. यात आश्चर्य काय? यावर पिता अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा श्रीपादा, बाळपणापासून तू आम्हास एक कोडेच आहेस. तू वारंवार मी दत्तप्रभू आहे असे म्हणतोस आणि नृसिंह सरस्वती रूपाने पुन्हा एकदा प्रकट होईल असे म्हणतोस. पिटिकापुरमचे ब्राह्मण या भाषणाला मन चांचल्य बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात. पित्याचे हे वक्तव्य ऐकून बाळ श्रीपाद म्हणाले, तात खरे सांगितले पाहिजे ना. नाभोमंडळातील सूर्यास तू सूर्य नाही असे म्हटल्याने तो सूर्य नाही असे होईल का? सत्य हे देश काळ अबाधित असते. श्रीपादांचे हे भाषण ऐकून पिता अप्पलराज शर्मा, आजोबा बापन्नाचार्युलू अगदी थक्क होऊन गेले. एकदा बाळक श्रीपाद त्यांच्या घरी असलेल्या काळ अग्निशमन श्री दत्ताची आराधना करीत होते. त्यावेळी बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादांना विचारले, बाळा, तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस? तत्काळ श्रीपाद म्हणाले, आजोबा, ज्यावेळी मी दत्त आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्तच असतो. जेव्हा मी दत्त उपासक आहे असे म्हणतो त्यावेळी मी दत्त उपासकच असतो. मी ज्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभ आहे असे म्हणतो त्यावेळी मी श्रीपाद श्रीवल्लभच असतो. मी जो संकल्प करतो तेच होत असतो. हेच माझे तत्व आहे. श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील अवतारात मी अगदी तुमच्यासारखा दिसेन. असे म्हणून श्रीपादांनी आपल्या आजोबांच्या भूमध्यावर दोन बोटे ठेवून स्पर्श केला. ते कुकुटस्थ चैतन्याचे स्थान आहे. काही क्षणातच बापन्नाचार्युलूंना हिमालयात निश्चळ समाधीत असलेल्या बाबाजींचे दर्शन झाले. काही वेळातच ते प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे दिसले आणि नंतर श्रीपाद प्रभूंसमोर उभे असल्याचे दिसले. हे स्वरूप काही क्षणातच कुकुटेश्वराच्या स्वयंभू दत्तात्रयात विलीन झाले. त्यातूनच एक अवधूत स्वरूप निघाले आणि त्यांना सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले. त्या अवधूताचे रूप काही क्षणातच महाराणी सुमतीच्या मांडीवर निजलेल्या तान्ह्या बाळात बदलले. पाहता पाहता ते बाळ 16 वर्षाच्या युवकात रूपांतरित झाले. त्या युवकाने हुबेहूब बापन्नाचार्युलू सारखेच परंतु संन्यासाचे रूप धारण केले. त्याने दोन नद्यांच्या संगमात स्नान केले आणि बापन्नाचार्युलूंकडे पाहत म्हटले, मला नृसिंह सरस्वती म्हणतात, हे गंधर्वपूर आहे. असे सांगितल्यावर स्वामींनी एक वा नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्रीशैल्यास गेले. तेथून ते कर्दळी वनात गेले आणि अनेक वर्षे तपश्चर्या केल्यानंतर ते कोपिनधरी महापुरुषाच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी बापन्नाचार्युलूकडे पाहत म्हटले, माझ्या या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात. थोड्या वेळातच त्यांनी प्राणत्याग केला आणि त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात गेली. त्यांच्या दिव्य आत्मा श्रीशैलातील मल्लिका अर्जुनाच्या रूपात विलीन झाला. त्या परमपवित्र शिवलिंगातून ध्वनी उमटला, बापन्न आर्या, तू धन्य आहेस. त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या तीन रूपात तुला अनुग्रहित करीत आहे. हा मंगल ध्वनी ऐकून आणि दिव्य दृश्य पाहून बापन्नाचार्युलू स्तब्धच झाले. त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा 3 वर्षाचा हसरा बालक श्रीपाद दिसला. त्यांनी त्याला प्रेमाने उराशी कवटाळून धरले. त्यावेळी ते दिव्य तन्मय अवस्थेत गेले. या अवस्थेत किती वेळ गेला ते कळालेच नाही. त्यांनी डोळे उघडले त्यावेळी अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती. ते चटकन उठले आणि अग्निहोत्रात समिधा घालून नित्यप्रमाणे वेदमंत्र म्हणू लागले. दररोज एकदा मंत्र म्हणताच अग्नी प्रज्वलित होत असे. परंतु परंतु त्या दिवशी मात्र अनेक वेळा मंत्र म्हटल्यावर सुद्धा अग्नी पेटला नाही. आजोबा घामाने ओलेचिंब झाले. श्रीपादांनी पाहिले आणि अग्निकुंडामध्ये पाहून म्हटले, अरे अग्निदेवा, तुला आज्ञा करतो, तू आजोबांच्या देवकार्यात अडथळा आणू नकोस. आणि आश्चर्य असे की त्या कुंडात अग्नी तत्काळ प्रज्वलित झाला. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय आजोबासारखे महान तपस्वी सुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाही. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.